शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यानं कुठेतरी सगळ्यांना दुःख तर आहेच, मात्र त्यांच्या जागेवरती आता अक्षयला संधी दिली जावी अशी एक मोठी मागणी सगळीकडे होताना दिसत आहे. त्याबद्दल काही निर्णय पक्षाकडनं होईल आणि तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात?
आता आपण जाहीरपणे भूमिका मांडलेली आहे की अचानक खरं हे शिवाजीरावांचे दुःखद निधन झालं, हे सगळ्यांनाच वेदना देणारी घटना होती. पण त्याच्यानंतर मग आता भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून अक्षयने आपलं काम सुरू केलं होतं. कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, आमची सगळ्यांची इच्छा आहे, तर पक्षश्रेष्ठीकडे आपण आग्रह धरू त्याबद्दल.
आज आज आता नगरपालिकाच्या निवडणुका होऊ घातल्या, अनेक ठिकाणी युती होईल असं दिसत नाहीये. काय वाटतं, सगळीकडे महायुती म्हणून तुम्ही सामोरे जाणार आहात का आणि काय परिस्थिती राहील जिल्ह्यामध्ये युतीची?
आता प्रत्येक मतदारसंघामध्ये काय काय स्थानिक परिस्थितीच्या प्रमाणात निर्णय स्थानिक आमदार घेतील जे महायुतीचे आहेत, परंतु माझा प्रयत्न आहे की शक्यतो सर्वच ठिकाणी आपण काही ठिकाणी एखादा सोडला तर महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असा माझा आग्रह आहे.
आज उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती होते आणि कुठेतरी शेतकऱ्यांच्या बांधावरती ते गेले आणि तिथून त्यांनी असं म्हटलं की मी शेतकऱ्यांच्या बांधावरती फिरतोय, मात्र आमचे मुख्यमंत्री बिहारला फिरतायत आणि तिकडे त्यांना महाराष्ट्राचं काही देणे घेणे नाही.
असं आहे की बत्तीस हजार कोटी रुपयाचं सगळ्यात मोठं पॅकेज राज्याच्या निर्मितीनंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जाहीर केलं. नुसती घोषणा केली नाही, आज प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. एकट्या नगर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर साधारण तेराशे चौदाशे कोटी रुपये आज आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले. तुम्ही फक्त कोरडे आश्वासन देत फिरलेले आहे. म्हणजे लोकांना मला हे स्मरण करून द्यायचं की हेच उद्धव ठाकरे पूर्वी बांधावर गेले होते मराठवाड्याच्याच, आणि आम्ही पन्नास हजार रुपये एकरी देऊ, मदत करू, या आपदग्रस्त शेतकऱ्यांना मदत करू. अडीच वर्ष मुख्यमंत्री राहणारा माणूस घराबाहेर पडला नाही कोविडचं कारण सांगून, जनता बेहाल होती. त्यावेळी स्वतः देवेंद्रजींनी त्यामध्ये विशेष पुढाकार घेऊन राज्यामध्ये जे काही कोविड सेंटर सुरू झाले, आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी एक मोठी मोहीम सगळ्या सेंटरला सरकारच्या व्हेंटिलेटर देण्याचा विशेष कार्यक्रम हाती घेतला. त्यावेळी कुठं उद्धवजी होते, पण ज्या मारवाड्याच्या बांधावर ते गेलेले आहेत त्याच बांधावरून त्यांनी पन्नास हजार रुपये मदतीची घोषणा केली होती. मग मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना ते विसर पडला. मला वाटतं कोणत्या प्रश्नाचं राजकारण करू करू नये. आता जनतेने ज्यांना नाकारलं अनेक वेळा, हे वैफल्यातून हे सगळं आता विधान करण्याचं विधान विधान सुरू आहे. महायुती सरकारच्या विरोधात ही भूमिका त्यांची जी आहे, शेवटी माननीय देवेंद्रजी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत आणि ते जरी बिहारला प्रचाराला गेले असतील तर पक्षाची एक भूमिका असते. तुमचा पक्ष शिल्लक राहिला नाही त्यामुळे तुम्ही काय भूमिका घेणार?
त्यांनी दुसरं असंही टीका केली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर की राज्यात गृहमंत्री नाही तर गृहकलह मंत्री आहेत, नगर विकास नाही तर भकास नगर भकास मंत्री आहेत, अर्थ नाही तर अनर्थ मंत्री आहेत.
ठीक आहे, आता माझं म्हणणं तेच आहे ना की सत्ता गेल्याचे एवढं वैफल्य आहे, सत्ता गेली, पक्ष गेला, पक्ष संपला, आता उर्वरित जे काही थोडाफार शिल्लक येतो या महापालिकेच्या, नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य निवडणूक संपणार आहे, ही भीती आहे. मग ते भीतीपोटी आणि वैफल्यातून हे सगळी टीका आहे, फार लक्ष द्यायची गरज नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महायुती काय विश्वास घेऊन निवडणुकांना सामोरं जाणार आहे आणि किती पालिका या ठिकाणी महायुती जिंकेल असा विश्वास आहे?
असे जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका ज्या आहेत आणि अहमदनगरची महानगरपालिका, मी अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही, पण शतप्रतिशत महायुती जिंकणार आहे याच्याबद्दल कोणाच्या मनात संदेह असण्याचं कारण नाही आहे. इतकी उत्तम तयारी आम्ही महायुतीच्या माध्यमातून केलेली आहे. प्रश्न जागा वाटपाचा जिथे निर्माण होईल, जागा कोणाला जास्त आहे, वाटा कोणाला, घाटा कोणाची चर्चा होते नेहमी, तर तो आम्ही समन्वयातून मार्ग काढू ना.
संगमनेर पाल संगमनेर नगरपालिकेत अनेक वर्ष काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. आता तिथं विधानसभेला परिवर्तन झालंय, पालिका निवडणुकीत देखील परिवर्तन बघायला मिळेल.
शंभर टक्के. आज तुम्ही तिथे काँग्रेस पक्षाचं अस्तित्व संगमनेरमध्ये संपलेलं आहे, त्यातूनच लक्षात घेतलं पाहिजे आपण की त्या नगरपालिकेमध्ये महायुतीचा शतप्रतिशत विजय निश्चित आहे, कारण लोकांनी आता निर्णय केलेला आहे.
हरियाणा हरियाणामध्ये हरियाणामध्ये पंधरा लाख वोटर जे आहेत ते बोगस आहेत असा दावा आज राहुल गांधींनी पुन्हा एकदा केलेला आहे. बिहारनंतर पुन्हा आता हरियाणाकडे त्यांनी लक्ष वळवलं, कसं बघतात?
असं आहे, वोट ज्या संदर्भामध्ये जो मुद्दा आमचे सहकारी आशिष शेलारांनी जो मांडला मागच्या दोन दिवसामध्ये, त्याचं उत्तर द्या ना तुम्ही. वोट ज्या तुम्ही जो माध्यमातून जे दुबार मतदान वाढवलंय त्यातून त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही आहे. आता मतदान यादी जाहीर झाल्यानंतर एक महिन्याचा कालावधी असतो, त्याच्यावर तुम्हाला हरकती घेण्याची मुभा असते, त्यावेळी झोपा काढल्या तुम्ही. आज तुम्ही त्या मतदार यादीवर राजकारण करताय. अरे तुम्हाला जनतेने केव्हाच फटकारलेलं आहे, नाकारलेलं आहे तुम्हाला. आता मला वाटतं या असंसदीय शब्द वापरायचा नाही आहे, परंतु आता फक्त आता वोट चोरी, बोगस याद्या घेऊन तुम्ही मतदारांचा अपमान करायला निघालेला आहात. बिहारच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केलाय, तिथे बिहार जनता तुम्हाला धोबीपछाड करणार आहे ज्या ज्या ठिकाणी. कारण जनतेची तुमची जनतेचा तुमचा स-, प्रश्नाचा संबंध नाही. आज एवढे ऑपरेशन सिंदूर नंतर देशाचं सगळ्या जगभरामध्ये जगाचा आपल्या देशाचा दबदबा झाला. तुम्हाला साधं प्रधानमंत्री मोदी यांचं शेवटी ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, ते कोणत्या पक्षाचे नाही आहेत. त्यांचं अभिनंदन करण्यापेक्षा तुम्ही आमच्या भारतीय दलांचं, सैन्य दल असेल, वायुदल असेल, नौदल असेल, यांच्या हेतूबद्दल तुम्ही शंका घ्यायला लागला. मला वाटतं तुमची बौद्धिक दिवाळखोरी वेळोवेळी उघड झालेली आहे. तुमच्या व्होट चोरीच्या आरोपानं जनता बोलणार नाही. जनता तुम जनता तुमची जागा तुम्हाला या निवडणुकीत बिहारचं असेल, हरियाणा असेल, येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये जनता ह्या राहुल गांधी त्यांच्या पिलावळ पिलावळ जे आहे त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे.
सुजयदादांनी जो सल्ला दिलाय, गाडीत कोणाला बसू नका किंवा कानी कानी लागू देऊ नका, कसं बघता त्यांच्या सल्ल्याकडे?
नाही, त्याची भूमिका मी तर मग गाडीत गाडीत सहसा मी कोणाला घेतही नाही आहे. असं आहे, कार्यकर्ते बसतात, आपले फक्त कान कान पक्के ठेवले पाहिजे. हा राजकारणात सगळ्यात मोठा मुद्दा आहे. गाडीत बसणाऱ्या माणसाला त्याचं किती ऐकायचं, किती सोडून द्यायचं, गाडीत उतरल्यानंतर आपण काय ते विचार करायचे, प्रत्येकाचा आता राजकारणाच्या गोष्टी आहेत. पण निदान मला वाटतं हा सुजय दिलेला सल्ला हा कार्यकर्त्यांना सुद्धा आहे, सगळ्यांनाच तो सल्ला महत्त्वाचा आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.